आता आपण 11:30 वाजता रूम चेकआउट करून सामान लोड करतो गाडीमध्ये आणि तिकडून आपण कॅनोइंग बोटिंगसाठी जाणार आहोत. बोटिंग झालं की एलिफंट जिथे ब्रीडिंग सेंटर आहे तिथे व्हिजिट करायची आहे आणि तिकडून मग आपण लंच करून पुढे काठमांडूला निघायचं आहे. आता सगळेजण वॉक करत बोटिंगसाठी निघालेले आहेत.
देखो बोला था ना,
एक गाडी पुढे पाठवलेली आहे आणि दुसरे आपले 27 जण इथेच राहिलेत.
देखो बोला था ना.
हा ग्रीन पार्क
अलग से काटना पड़ता था आपको उनका घर होता एंट्री पास है ना, मैंने सुबह हाथी का लेकर आया, बात समझे कि नहीं समझे?
इकडे कॅनोइंगसाठी इकडून एंट्री आहे.
आप यहाँ तक भी जा सकते हो, टिकट करके सब लोग तो वहाँ जाके बैठ सकते हो, उधर बैठना।
इकडून एंट्री आहे आपल्याला आणि या रिव्हरमध्ये जायचं आहे. टोटल 45 मिनिट्सची राईड असते ही. दिसली नाही, दाखव. हीच ती, हीच शाळा बुडून फिरते.
हा,
हे कॅनोइंग.
इकडे बोलतात क्रोकोडाईल पण असतात.
प्रत्येकाने खुर्ची घ्यायची बाजूला. हे बघ, खुर्ची द्या. कशाची बनवली माहिती का?
लाकडाची.
ते लाकूड पण अखंड लाकूड दिसतं.
अखंड आहे, अखंड आहे.
हा
नाही,
मध्ये नाही का असे पडले
हा,
हत्तीची शीत
वगैरे
ही
बनवली.
झाडाखाली.
बनवलेली, ही लेटेस्ट आहे, पण ही लाकडाची आहे ना, ही फायबरची,
कुठली कुठली ही
हे हत्तीचे सुसू आहे.
ही 2 नंबरची बघ.
फायबर नाही आहे, लाकूड आहे
नाही फायबर, हे फायबर आहे, हे लाकूड आहे.
वेगळं. हां, ते याच आहे. हां, 22 जण कॅनोइंग राईडसाठी आलेले आहेत तिकडे. आणि ह्या अशा बोटी असतात. मोस्टली ज्या बोटी आहेत त्या अखंड याच्यामध्ये बनवलेल्या आहेत. मोठ्यावाल्या आपण घेऊयात.
आता आपलं डबल रेकॉर्डिंग सुरू आहे. कॅनोईंग राईड, boat ride, याचं 1200 रुपये चार्जेस असतात. त्याच्यामध्ये गाईड वगैरे इन्क्लुडेड असतो. आपला मोठा ग्रुप आहे, त्याच्यामुळे यांना आपण 1000 नेपाली करायला लावलेत, साधारण 650 इंडियन रुपीज असा याचा रेट पडतो. त्याच्यामध्ये आपल्याला हा 3 किलोमीटरची राईड आहे. 3 किलोमीटरनंतर आपल्याला तो हे वन वे राईड असते राफ्टिंगसारखी. 3 किलोमीटरनंतर आपल्याला तो दुसरीकडे नेऊन सोडेल आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटची जी गाडी आहे ती आपल्याला घ्यायला येईल. आणि हे असं याच्यामध्ये बसायचं असतं. रेकॉर्डिंग करतो ना थोडीशी. हे आपलं हनीमून कपल आलेलं आहे आपल्यासोबत.
सेकंड हनीमून सांगा. Without cap.
Shilpa, तू मागून फोटो काढ ना,
शूटिंग आहे, शूटिंग.
काहीतरी वेगळी पोस्ट दे.
तिकडे तिकडे.
सगळे बघतायत.
<laughs>
सगळे इथं बघताय, नंतर कोण कोण बघणार आहे माहिती.
नाही, मी युट्यूबला टाकणार आहे ना. <laughs> हे असं बसून घेतात ते, हळूहळू हळूहळू बसतात ते.
जमते का?
फोटो काढ रे बाळा.
सगळे येतात का सगळं? तू नाही येतेस. उभा कर ना, उभा असा.
फोटो नाही, व्हिडिओ चालू आहे.
मालूम पड़ेगा तो आएगा.
अन्वी कुठे आहे? अन्वी
ते पुढे. हाय माव,
कसे फोटो काढले रे?
काढले की मागचं आता तो आहे ना.
हा, आणखी कोण आहे ना? मग ते तो सांगतोय अल्टरनेट करायचंय.
ही आपली दुसरी बोट येते.
लक्ष्मण भाऊ.
क्या बोलता है मुंबई वाला भाई, मजे में आ गया भाई, तू बहुत मजे है।
मजे में मजे में.
क्या में छो, मजे में आ गया भाई। गाना कौन सा डाल दूं? अभी नहीं डालना है ये बम्बई वाला भाई का।
अरे तिकडं नका हे जातील पलटी
वाकू नको.
कोई बात नहीं, हम भी बम्बई वाले से कम नहीं है ना, हम भी बम्बई वाले से कम नहीं है, हमारा बोट भी अच्छा है।
नको ना
हे बघ ना केवढं आहे.
क्या बात कर रहे हैं भाई, हम भी, we are always great.
हे बघ, हे बघ, पाणी हार्डली 1.5-2 फूट आहे. तो वळतोय.
मी असं होते
हे बघा, माझा हात खाली टेकतोय.
नको हात घालू.
इकडे डक आहेत.
Careful with water ना।
ते मस्त गीज आपल्यासोबत बदक येतात आहे.
किती चालत आला.
मॅक्सिमम डेप्थ जी आहे ती 3-4 फूट आहे.
यो हे बघ,
ते बघ मगर तिथे आली.
ह्याच्यातून अशी वर
दोन दोन मगर आहेत
वर मोठे मगर आहे.
दुसरी कुठे
त्याच्या बाजूलाच आहेत.
आम्ही आता केनॉईंग राईड करतोय.
canoe ride एक केलीच पाहिजे, म्हणजे इथे जो काही एक्सपिरियन्स मिळतोय ना, दोन्ही एक्सपिरियन्स करायलाच पाहिजे.
खूपच मोठे आहेत,
एक एलिफंट सफारी आणि दुसरी कॅनोईंग बोट.
जबरदस्त.
हे पूर्ण नॅचरल एन्व्हायरमेंटमध्ये दोन्ही मगरी आहेत.
They do have same life partner for whole life. Yes, yes, you are the great. होता है, पर इंडिया
हे बदक आहेत.
मस्त वाटतंय ना.
में बहुत लोग क्या बोलते हैं इसको, ब्राह्मणी डक बोलते हैं। Brahminy duck. Why you call Brahminy duck?
हे आपण वॉटर लेवलला चाललो आहेत.
Snail खाता है, मच्छी खाता है।
पुढच्या याच्यामध्ये गाईड आहे, तो सगळ्यांना माहिती सांगतोय. हे थोडेसे
Vegetarian means
वेगळे आहेत.
Brahman. They are like Brahman.
हो, तिथं पण मगर आहे, केवढी आहे. समोर बघ, बाहेर आलेली समोर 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 बघा, समोर उजव्या साईडला समोर आहे.
कुठे रे? हां दिसले.
उन्हात उन्हात तापली.
अजून एक मगर, हे तिसरी मगर दिसली आपल्याला. पाणी थोडंसं इथे फास्ट झालंय, त्याच्यामुळे स्पीड वाढलेली आहे.
काय करायचं?
ऊन खात आलेली आहे ती. इथे हार्डली 1 फूट, 1-1.5 फूट खाली आहे हे.
पाण्याची खोली 1.5 ते 2 फूट आहे.
मस्त हवा येते गारगार. 1.5 फूट मॅक्सिमम आत्तापर्यंतच आहे. आणि सकाळी आपण ज्यावेळेस एलिफंट राईड केली होती त्यावेळेस गेंडा पण दिसला होता.
हे तिथं तर बघ मगरी केवढ्या हो, डाव्या साईडला बघा
आता पुढे ते काय अजून पुढे मगरी आलेले आहेत बाहेर पाण्यातून.
केवढी
सकाळी मगरी दिसत नाहीत कारण की थंड असतं बाहेर, पण पाणी त्या मानाने गरम असतं थोडंसं. ती आ करून बसली आहे बघ.
बघा, आ करून बसलेली आहे मगर.
तिकडची ना
हां, हवा खाते ना.
इकडे पण मोठी मगर आहे बघा पाण्यात.
कॅनोईंग राईड करत आहे.
आणि किती स्टेडी आहेत त्या, हलत पण नाही.
हो, हालत पण नाहीत. आत्तापर्यंत 6 मगरी दिसलेले आहेत टोटल.
पैसा वसूल टूर झाली.
प्रत्येक याच्यामध्ये 12-12 लोक बसलेले आहेत.
हो ना, सहा बघितलं की.
ही राईड ॲक्च्युली 2 तास 3 तासाची पाहिजे, निवांत आहे बसायला.
किती वेळ आहे?
45 मिनिट्स. हां
चांगलं आहे तरी पण मस्त निवांत वाटत.
हां, निवांत आहे. ज्यांचे पाय गुडघ्याचे ऑपरेशन झाले त्यांना थोडंसं अवघड जातं, पण एकदा बसलं की जास्त काही हलाय डुलायचं काम नाही आहे.
ए, ती बघ तिथे घे समोर बघ, चालली चालली पाण्यात.
ए ती मध्ये येते.
कुठे
आता आली, आता आली,
हे बघ, ते बघ, ते बघ, ए ती मध्ये,
कुठे?
आता आली
हां,
ए दोन आहेत मध्ये.
खाली,
हे पाण्यात येतात ते मगरी.
आली आली.
अरे वो
मगर आता पाण्यात आली बघा.
गाईड येतो.
कोई बात नहीं, they like Indian dish.
हो, they like Indians म्हणे.
Indian dish always great.
ए ती क्रॉस करतीये.
जिथे पाणी हलतंय ना तिथे क्रोकोडाईल क्रॉस करतीये.
हे हलवू नका रे, हलवू नका, पडेल चायला हमला करेल आपल्यावर तरी.
ते बघ सेंटरला आहे आता. पाणी बघ कसं हे होतंय.
दिसेल ना आपल्याला खाली पाण्यात?
मगर आता आमच्या बाजूलाच आहे, पाण्यामध्येच येते.
बाजूला काय केले वाटतं तिने क्रॉस केलं तिथे.
नाही, खाली आहे.
हा
अभि
ते बघा सांभाळून
हो,
सावकाश
दिसली का?
बॅलन्स ठेवा रे सगळ्यांनी.
त्या त्या बोटच्या खाली.
किधर गया मुझे क्या पता, उसको पूछो। 35 है आप, एग्जाम्पल 35 है। एक फर्स्ट होता है, एक लास्ट होता है,
ब्रीडिंगसाठी आलेले असतात हे, मायग्रेटिंग बर्ड्स आहेत हे.
ऐसा ऐसा है। आप कंटिन्यू मेहनत करते हैं,
मोराचा आवाज सकाळपासून कंटिन्युअस ऐकतोय.
आप कभी फॉलो करते हैं, then you came first. वो फोर को ही होता है।
बघा, ही तुम्हाला आठवी मगर दाखवतोय.
कंटिन्युअस आपल्याला मगरी दिसतात हे. काउंट 8-10च्या जवळपास.
ही बघा, ही आठवी मगर तुम्हाला मी दाखवतोय.
दुपार झाल्यामुळे ऊन वाढलेलं आहे थोडंसं आणि निशाचर प्राणी आहेत
खूपच चांगला एक्सपिरियन्स आहे.
त्यांना रक्त गरम करण्यासाठी वर यावं लागतं.
तुम्ही कधी आले चितवनमध्ये तर कॅनोईंग राईड नक्कीच करा आणि शक्यतो दुपारच्या टायमाला करा.
आणि दुपारी म्हणजे आयटेनरीमध्ये आपल्याला असं बसवायचं की दुपारी कॅनोईंग राईड आणि अर्ली मॉर्निंग एलिफंट.
छोटी छोटीच वाटते ना.
क्या होते आए हैं आप लोग, आए हैं बच्चे लेके आए हैं, बच्चे इतना इंटरेस्ट है नेचर के बारे में।
स्पीड वाढलेलं आहे पाण्याचं इथे थोडंसं.
जोरात चालले आता,
आपण जे राफ्टिंगमध्ये रॅपिड्स म्हणतो ते रॅपिड असल्यासारखं आहे.
पुढे.
खूपच मस्त आहे. हवा पण एकदम
गेला गेला गेंडा गेंडा पण दिसायला लागला मला.
खूपच सुंदर एक्सपिरियन्स आहे. हवा पण मस्त गारगार चालू आहे. आणि हत्तीवर थोडंसं अनकम्फर्टेबल होतं, याच्यामध्ये एकदम कम्फर्टेबली सगळे बसलेले आहेत.
हे बघ, हे असं पडतं ना, हीच बोट बनवतात.
हे अलाउड नाही ना बाहेर न्यायला. आता थोडंसं रॅपिड आलेलं आहे इथे, पाणी बघू शकतात मागे.
गाणं मी म्हणते की काय?
ही बघ, ही केवढी आहे, ही बघ.
इथे एक आहे एकदम जवळ. आपण आता भरपूर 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 मगरी बघितल्यात. पहिल्यांदा जी एक्साइटमेंट होती ती आता थोडी थोडी कमी होते मगरी बघण्याची, कारण की दर एक 100 फुटांनी 100 मीटरवर एक मगर बसलेली आहे.
ही बघ, ही बघ केवढी आहे ती मगर डाव्या साईडला.
कुठे
ही बघ समोर डाव्या साईडला बघ,
नाही दिसली मला अजून. हा ते वरती, हा वरती, हो
ठीक आहे समोर डाव्या साईडला.
There is, I already told you there is
बसलेले आहेत.
And we do have a gharial. Gharial
हो,
तुम्हाला एक बसलेली आहे मगर बघा.
घड़ियाल तो इतना नहीं है। मासमा खेच्छ न फोटो खिच।
कुठून लोक आलेत या नजरेने ते बघतात आपल्याकडे.
नाही ना, आता एक दोन्ही फोटोग्राफर इथं बसले.
ते
हो ना, काय आम्ही दोघं सोडत नाही ना एकमेकांना, तो लफडा आहे, बाकी काय नाही. हा ना, आता काय झालं, जिथं जाईल तिथं असतं आता काय.
हे आता जवळून एकदम क्लोजअप व्ह्यू दिसेल आपल्याला.
हे बघा, ही बसली आहे बघा, तिथं दुसरी एक आहे.
आपला काउंट आता डझनच्या 2 डझन जवळपास झालेला आहे.
खूपच बघितलं. ही बघा, ही सर्वात मोठी मगर आहे. झोपल्यात ते शांतपैकी.
तिकडे पुढे पण बघ एक मोठी आहे. आपला लेडीजची बोट ही.
650 वसूल झाले आमच्या. मग काय, टूरच वसूल झाले आपले. मग काय वसूल झाले, मजा आली चितवन.
हा, ही चालती करता येतं बघ समोर बघ डाव्या साईडला.
कुठे?
ही बघा, ही चालती बघा. आता ही पाण्यामध्येच येणार आहे बऱ्यापैकी.
ए आणले.
आमच्याकडेच बघते. ये इकडे ये. बघा आता ती येते.
तिला दाखव ना, आता हात दाखव तिला.
बघा आता ती येते आमच्याकडे. बसली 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 बसली.
पुढे बसण्याचा फायदा आहे, पाय असे लांब करून बसता येतात पूर्ण.
माझे पाय अवघडले जाते. मी जाऊ का पुढे?
तो उठली की सगळे पडणार. हा मग हात बुडवला खाली तर 1.5 फुटच पाणी आहे.
गेंडा गेंडा आता
आपल्याला तळ पण दिसतंय इथून पूर्ण.
नाही, मगरी नाही, जनावर पाणी प्यायला जातात ना.
हे असं हरिण पण आलेलं आहे इकडे पाणी प्यायला. इथे आपली राईड संपलेली आहे. थोडंफार आपण जे ड्रायव्हर्स होते त्यांना थोडीशी टिप वगैरे देतो तिथे, आणि सगळ्यांना खूपच भारी वाटलेलं आहे. त्यांचं पण थोडासा कॅप्चर करूयात.
तो ब्रिज क्रॉस करा, आपल्याला तिकडे जायचंय.
होय, मगरींनी कधी त्रास नाही दिला असा त्यांना?
नाही आंबा, कसं वाटलं?
मस्त मस्त.
खूप छान, भारी.
खूप छान वाटलं, मस्त.
एकदम
मगरी खूप बघितल्या <laughs> जवळून जवळून.
भीती वाटत होती.
राम राम ओम नमः शिवाय करू करू
महादेवाला बोलवत होते सगळे.
पुढच्या लोकांना पण विचारूयात. आता हा जो ब्रिज आहे, हा ब्रिज क्रॉस करून आपल्याला जायचंय. हा पण एक वेगळा एक्सपिरियन्स आहे. पहाडी एरियांमध्ये असे ब्रिज असतात. Ravi sir, how was your experience?
Yes, hanging bridge. It's a beautiful experience. One should visit and one should have the how you feel it. Okay. So it is a natural, it can't be explained.
It can't be explain, right? You have to visit.
Visit and you should explore yourself.
Thank you. कसं वाटलं?
छान, मस्त. प्रॉपर मगर बघायला मिळाले आम्हाला.
छान वाटलं.
कसं वाटलं तुम्हाला टोटल एक्सपिरियन्स?
एकदम छान, एकदम छान, अतिशय सुंदर.
जास्त भीती वाटली आम्हाला, कधी बाहेर येऊ असं झालं.
शिल्पा तुमच्याकडे होती म्हणून वाचलो, नाही तर तुम्ही काय म्हणत होते? आमचा एक प्रतिनिधी तुमच्याकडे होता.
हा, मग आम्ही आमचा पण पाठवला होता.
मैंने देखा, मैंने पहली बार देखा है ना, पर I can guess each and everything in time. When I see your face, I can read your face.
पंख होते तर उडाते रे.
इथे कॅमेरा चालू आहे.
When you go to the school, teacher can see,
Anvi, कसं वाटलं?
and then we can tell you how is intelligent and not.
हे आपले गाईड होते, त्यांनी खूप छान माहिती सांगितली.
<laughs> Guide means that not only guide, guide means that buffalo लेके जाने वाला गाइड भी होता है,
naturalist. नाही, the perfect one is naturalist, right?
ठीक है। भैंस चराने के लिए गया वो भी गाइड होता है। Teacher means you know different different meaning of teacher. I am talking with my
हा ब्रिज आहे, हाच ब्रिज क्रॉस करून आपल्याला पुढे जायचंय.
एक पुढे जा आणि एक मागे थांबा.
हा आपला हँगिंग ब्रिज वरून आपल्याला नदी क्रॉस करायची आहे तिकडे. नितीन थांब ना, अन्वी थांब, मला जाऊ दे पुढे. खोलो. हा हँगिंग ब्रिज.
मागं बघा, मागच्याने पुढे बघा.
असं कसं?
असं चल ना, हा ठीक आहे ना, पुढे जाऊन थांबतो मी.
हा झुलत का नाहीये?
झुलतोय ना.
काय उल्लू बनवतो?
कसं कसं वाटतंय?
मस्त वाटतंय झुला, छान, भारी.
कसं कसं वाटतंय? सावकाश सावकाश, त्याला पकडू नका, आरामात चला, काही काही होत नाही. हा बस.
चेहऱ्यावर भीती बघा, भीतीने घामेघूम झाल्यात.
चला.
सगळ्यांनाच या आत्ता जो एक्सपिरियन्स आहे, म्हणजे एलिफंट राईडपेक्षा हा एक्सपिरियन्स सगळ्यांना आवडला आहे. होतं कसं की एलिफंट राईडला थोडंसं अनकम्फर्टेबल असतं, जंगलामध्ये वगैरे जातो आणि जास्त काही दिसत नाही. पण कॅनोईंग राईडला प्रत्येक 100 मीटर, 100 फुटावर रादर आपल्याला मगरी दिसत होत्या. त्याच्यामुळे इंटरेस्ट जो असतो तो कंटिन्युअस तसाच असतो. आणि आपण जे बसतोय, आपली जी सिटिंग आहे ती पाण्यापेक्षा किंचित खाली असते, पाय आपले पाण्यापेक्षा खाली असतात. आणि पाण्याला हात लावायचा असेल, फक्त एवढंसं असं बोटीमधून खाली केलं 5-6 इंच, तर आपल्याला पाणी हाताला टच होतं. आणि पूर्ण रिव्हरची हाईट ॲव्हरेज आउट काढली तर 1.5-2 फूटच आहे. काही ठिकाणी थोडंसं 3 फूट 4 फूट होतं. जी आपली पुढची बोट होती त्याच्या खालून मगर पण गेली, त्यांना दिसली ती, पण आपण पोहोचूस तोपर्यंत ती गायब झाली, दिसली नाही नंतर. आता हा जंगलाचा एरिया, ही राप्ती रिव्हर आहे. हे इकडे छोटंसं गाव आहे आणि पाणी अतिशय क्लिअर आहे एकदम. याच पाण्यामध्ये एलिफंट बाथिंग पण होतं, पण सध्या थंडी जास्त असल्यामुळे एलिफंट बाथिंग बंद आहे. 15 मार्च एप्रिलमध्ये ज्यावेळेस सीझन असतो नेपाळ टुरिझमचा, तेव्हा मग इथे एलिफंट बाथिंग पण करता येतं. इंडियन करन्सीमध्ये 700-800 रुपये आपल्याला चार्जेस लागले. पण जो एक्सपिरियन्स आहे तो इंडियामध्ये मिळणं अवघड आहे. आपण ज्या बोटीमध्ये आलोय ते दोघं जण वापस निघालेत तिकडे. हे ते जे आपल्याला दिसतं ते हे ते. आणि हा झुलता पूल हा पण वेगळा एक्सपिरियन्स आहे. हे बघा, पाण्यामधलं सगळं क्लिअर दिसतंय. अलगी जे वाहत चाललेत, झाडं, खालची रेती पूर्ण क्लिअर दिसतंय.
हँगिंग ब्रिजवरून आलं की आपल्याला गाडी घ्यायला येते, सफारी व्हेकल. हे कॅन्टर असतं तिकडे, आपल्यासारख्या नाही आहेत. इथे 10-10 लोक बसतात एका याच्यामध्ये.
सफारीला 10 लोक बसतात आरामशीर.
9 आणि पुढे 10. आता हे जी सफारी व्हेकल आहे, आपल्याकडे कसं 6ची सफारी व्हेकल असते जिप्सी,
झाली आपली जीप सफारी पण झाली.
आणि इकडे 10 लोकांची आहे कॅन्टर एरिया. जीप सफारी जवळपास 1500 रुपये आणि आपली ही बोटिंगवाली 1200 रुपये. दोघांमध्ये कम्पेअर केलं तर लय जमीन आसमानचा फरक आहे. जो बोटिंग मधला जो एक्सपिरियन्स आहे आणि याच्यामधला जो एक्सपिरियन्स आहे.
अरे.
हत्ती आता परत दुपारच्या शिफ्टला चाललेत.